कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
येणाऱ्या 7 तारीखला लोकसभेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी, इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा विनायक राऊत यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संधी दिलेली आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, अमरसेन सावंत, अतुलजी बंगे, माझे सहकारी आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख राजन नाईक, माझे सहकारी मित्र आणि सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे सदस्य विजय प्रभू, माझे सहकारी आणि कुडाळ तालुक्याचे अध्यक्ष अभयजी शिरसाट, श्रेया परब, युवा सेनेचे मंदार शिरसाट आणि ही सभा घेण्यासाठी ज्यांनी अतोनात मेहनत घेतली ते माणगाव खोऱ्यातील माझे सर्व सहकारी, या विभागाचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, आमचे रमा तामाणेकर, कृष्णा धुरी, आमचे रामा धुरी, राजू कविटकर, आमचे या ठिकाणी असलेले राहुल उपस्थित, योगेश धुरी, अनुप नाईक, ॲडव्होकेट राहुल आणि सगळीच ही माझी सहकारी मंडळी आणि उपस्थित आपण या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर शिवसेना कोणाची हा प्रश्न विचारणाऱ्यांना आज ही सभा म्हणजे उत्तर आहे. कारण शिवसेना कोणाची म्हणणाऱ्यांनी खरं तर कुडाळमध्ये आपण बघितलं असाल, मुख्यमंत्र्यांची सभा झाली, 4-4 कोटी रुपये जिल्हा नियोजनातून खर्च झाले, जे खर्च आपले स्वतःचे विकास कामासाठी होणार होते. खरं तर माणगाव खोरं हा पाटील साहेब शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि इथला प्रत्येक लोक हा खरं तर संघर्ष करणार आहे. खरं तर शिवसेना कोणाची म्हणणाऱ्यांना आजची सभा आणि आजची उपस्थिती ही खरं तर डोळ्यात अंजन घालणारी आहे.
आज शिवसेना कोणाची म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी खरं तर गेल्या 4 महिन्यापूर्वी कुडाळमध्ये सभा घेतली होती. शासनाच्या जिल्हा नियोजनामध्ये 4 कोटी रुपये खर्च केले होते, परंतु त्यांचं भाषण ऐकायला या ठिकाणी लोक, त्यांचं भाषण उभे राहिल्यावर लोक पळायला लागले. आज खरं तर तुमचं भाषण या ठिकाणी 3 वाजता होतं, परंतु आज 5:30 वाजले. आपलं भाषण शिवसेनेचे उपनेते म्हणून ऐकण्यासाठी हजारो मंडळी या ठिकाणी 2 तास या ठिकाणी उभे आहेत. त्यातनंच खरं तर शिवसेनेचं या ठिकाणी प्रेम, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरचं प्रेम या जनतेचं या ठिकाणी दिसून येतं. लोकसभेची निवडणूक महत्वाची निवडणूक आहे. आपल्यातल्या गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खरं तर आपण सुद्धा फसलो होतो. हर घर मोदी, आणि त्यामुळे घोषणा झाल्या की मोदी आल्यावर आपल्याला कळलं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा होतील, महागाई कमी होईल, प्रत्येकाला रोजगार मिळेल, औषधाच्या किमती कमी होतील. परंतु यातल्या कुठल्याही गोष्टी गेल्या 10 वर्षात मोदी कमी करू शकले नाहीत, ही खरं तर वस्तुस्थिती आहे. आज 10 वर्षांनी सुद्धा मोदी अनेक पक्षाचे लोक आपल्या पक्षात घेत आहेत, अनेक वेळा न झालेल्या कार्याची सुद्धा जाहिरात करत आहेत. टीव्हीवर आता बटन दाबलं की पहिल्यांदा कोलगेट असून दे, फेअर अँड लवली असून दे, अशा जाहिराती यायच्या, परंतु आता बटन दाबलं की कोणत्या जाहिराती येत आहेत, काय येत आहेत? कारण त्यांनी काम केलं नाही. त्यांना माहिती आहे की लोक आपल्याला आता काम न केल्यामुळे लोक आपल्याला खरं तर या निवडणुकीमध्ये जाब विचारणार आहेत. आज कुठेही गेलं, आपले आधार कार्ड असून देत, रेशन कार्डच्या दुकानात असून देत, जन्माचा दाखला असून देत, रेशन दुकानावर असून देत, खताच्या दुकानात असून देत, सगळ्या ठिकाणी मोदींचे फोटो. खरं तर हा देश एका माणसाभोवती फिरवण्याचा प्रयत्न मोदी करतायत आणि त्याला या जनतेचा, भारतातल्या जनतेचा त्याला विरोध आहे आणि तो आपल्याला 7 तारीखला दाखवायचा आहे. खरं तर आता बानगुडे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात, त्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत यांनी सामान्य कार्यकर्ता म्हणून सामान्य लोकांना भेटून सामान्य लोकांचे प्रश्न समजावले आणि ते प्रश्न जरी छोटे असले तरी तुमच्या दृष्टीने ते प्रश्न मोठे होते आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आपल्याला माहिती असेल की हत्ती हटाव मोहीम या ठिकाणी केली. आज अनेक ठिकाणी अनेक वेळा आपल्यातले जिल्ह्यातले रुग्ण गोवा बांबोळीला जात होते. शासकीय मेडिकल कॉलेज या ठिकाणी सुरू झालं, कुडाळमध्ये चांगलं महिला हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालं. अनेक ठिकाणी BSNLची यंत्रणा कोलमडली असताना सुद्धा ती यंत्रणा सुस्थित करण्याचं काम राऊत साहेबांनी केलं. मुंबई गोवाचं चौपदरीकरणाचं काम केलं. हे कामं करत असताना खरं तर सर्वात महत्त्वाचं काम त्यांनी कुठलं केलं असेल तर तुमच्या बरोबर, कारण तुम्ही ते काय का विश्वासाने त्यांना निवडून दिलं होतं. आज अनेक लोक या ठिकाणी शिवसेनेतनं गेलेत, अनेक आमिषांना बळी पडलेत, पण राऊत साहेब तुमच्या आमच्यावर या ठिकाणी प्रेम दाखवलं, तुमच्या आमच्यावरचा विश्वास त्यांनी ढळून दिला नाही, तुमच्या आमच्याशी प्रामाणिक राहिलं, हेच खरं तर त्यांचं मोठं काम त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून दिलं.
खरं तर आज मोदी आपलं काम सांगत नाही. मगाशी गौरीशंकर खोत यांनी म्हटलं त्याप्रमाणे आज नारायण राणे गेले 30-40 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. जिल्ह्याचं नेतृत्व करताना सांगतायत, बाहेर सांगतायत की मी आसाममध्ये कालचं भाषण होतं त्यांचं, मी युट्यूबवर बघितलं, आसाममधल्या भाषणामध्ये सांगत होते की मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं महिला भवन बनवलंय की त्यातनं हजारो महिलांना रोजगार मिळतोय. खरं तर त्या महिला भवनची अवस्था अशी झाली आहे की 2-4 महिन्यानंतर त्या महिला भवनचं लाईट बिल कट करण्यात येतं, कारण त्या ठिकाणी कुठलंही या ठिकाणी कार्यक्रमच होत नाही किंवा कुठलंही या ठिकाणी रोजगार नाही. आज खासगी मेडिकल कॉलेज त्यांनी उभारलं, पण त्यामध्ये एकाही रुग्णांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मोफत उपचार झालेला त्यांनी दाखवावा आणि त्यामुळे त्यांच्याकडे कुठलं काम दाखवण्यासारखं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री काल आले होते आणि त्यांनी सांगितलं, राणेकडे तुम्ही बघू नका, मत तुम्ही मोदींकडे द्या, त्यातच खरा राणे तुमचा पराभव आहे. खरं तर 13-13 निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या 13-13 निवडणूक याद्या जाहीर झाल्या. पहिल्या यादीत जाहीर असेल, दुसऱ्या यादीत असेल, शेवटी यांचं नाईलाजाने आम्ही चेष्टा करून लागल्यावर राणे म्हणाले मला उमेदवारी द्या, नाहीतर मला या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहणं मुश्किल होईल. आणि मग त्यांना 13व्या यादीत त्यांचं नाव या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर राणेंनी ही उमेदवारी घेताच कामा नये होती. जर आमचा आत्मसन्मान या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठेवला असता तर पहिल्या रांगेत बसणारा विद्यार्थी आज शेवटच्या रांगेत बसलाय. तो नपास होणार यामध्ये कुठलीही शंका नाही, तो नपासच होणार आहे, परंतु बसताना सुद्धा वर्गात 13व्या लाईनीत बसलाय. त्यामुळे खरं तर आपल्या या ज्या नेत्याला आपण एवढं मोठं केलं होतं त्या नेत्याने गेल्या आपल्या 10 वर्षात 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपली किंमत कुठे घेतली? फक्त उद्धव साहेबांवर बोलायचं, ठाकरेंवर बोलायचं, यासाठीच खरं तर त्यांना भाजपने सांभाळलं होतं. परंतु आता राणेंचं विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर राणेंची दोन्ही मुलं हे राजकारण त्यांना कशाला पाहिजे? एक आपण स्वतः तर गेले 4 वर्ष केंद्रीय मंत्री होते. या जिल्ह्यामध्ये, या माणगाव खोऱ्यामध्ये निवडणुका आल्या ती काही आश्वासनं द्यायची, परंतु निवडणुका झाल्यानंतर किती आश्वासनं पूर्ण केली? या ठिकाणी मला आठवतंय लोकसभा निवडणुकीत कृष्णा हॅचरी काढतो म्हणून सांगितली होती, झाली काय हॅचरी? सांगितलं होतं ना, अनेक लोकांना रोजगार देतो, हॅचरी काढतो म्हणून सांगितलं, दुधाची या ठिकाणी डेअरी काढतो म्हणून सांगितली होती, परंतु आमच्याच दुधाचे पैसे अजून देणं बाकी या ठिकाणी आहे. त्यामुळे दर निवडणूक आला, आता सांगितलं काय पटेल साहेब, आता सांगितलं की 12,000 लोकांना जर्मनीला नेणार आहे. खरं तर तो फोटो जर्मनीच्या शिष्टमंडळ आलं होतं 4 दिवसापूर्वी, पण शिष्टमंडळाचा नुसता फोटो काढला, कारण बोलले असते तर त्यांना इंग्रजी बोललं असतं लोकांना कळलं असतं काय बोलतायत ते. त्यामुळे ते बोलले नाहीत इंग्रजीत किंवा त्या बोलण्याचा व्हिडिओ आला नाही, फक्त फोटो आला की 12,000 तरुणांना जर्मनी येणार आहे. आम्ही त्यांना एकच विनंती केली, तुमच्या 2 मुलांना आता उर्वरित आयुष्य जर्मनीला घालायला लावा, म्हणजे या जिल्ह्यात सुफलाम सुफलाम या ठिकाणी होईल.
खरं तर आज धर्माच्या जातीच्या नावावर या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आपण जर खरं तर उद्धव साहेबांनी सांगितलं जे हृदयात आहे आमच्या ते आमचं हिंदुत्व आहे, हाताला काम दिलं ते आमचं हिंदुत्व आहे. खरं तर राम मंदिर बांधण्यामध्ये कोणचा हात आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा जर बाबरी मशीद पाडली नसती तर आज राम मंदिर उभं राहिले नसतं. परंतु आज आपण बघितलं असाल की धर्माच्या आणि राम मंदिरच्या नावावर भारतीय जनता पार्टी राजकारण करते. काही दिवसापूर्वी प्रत्येक गावामध्ये अक्षता वाटण्यात आल्या, आपल्या गावामध्ये सुद्धा वाटल्या असतील, आमच्या गावामध्ये सुद्धा वाटल्या होत्या. मी कणकवलीत राहतो, माझ्या घरी सुद्धा 4-5 या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आले आणि अक्षता वाटल्या. म्हणाले ह्या अक्षता अयोध्येवरून आल्या, तुमच्याकडे सुद्धा अयोध्येवरून आल्या असतील ना. परंतु मी त्यांना बसवलं, चहा दिली आणि त्यातली एक वाटणारी माझ्याच वर्गातली मैत्रीण होती, तिला मी विचारलं बाकी जाऊन दे, रामाशपथ एकच गोष्ट खरी सांग, या अक्षता कुठून आल्या? त्यामुळे रात्री इथलेच काणेकरांच्या दुकानात घेतल्या जातं वाटल्या. म्हणजे रामाच्या नावावर सुद्धा राजकारण करणारी ही माणसं या ठिकाणी आहेत. आता निवडणुका आल्यात की काही ठिकाणी आश्वासनं देतील, काही ठिकाणी आमच्यात आल्यानंतर तुम्हाला हे मिळेल म्हणून सांगेल, परंतु निवडणुका झाल्या की ही लोक विसरतात. हा वारंवारचा अनुभव आहे. खरं तर या जिल्ह्यासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना खरं तर 2 वर्षाचा कारकीर्द मिळाली, पण 2 वर्षामध्ये जीएसटीचे पैसे केंद्र सरकारने दिले नाही. खरं तर हे पैसे देताना आमच्यावर कायम बंधनं टाकली, त्यामुळे खरं तर 2 वर्षामध्ये असं असून सुद्धा उद्धवजींनी महाराष्ट्र सुस्थितीत करण्याचं काम या ठिकाणी केलं. कोरोना कालावधीमध्ये सुद्धा मोफत उपचार सगळ्या रुग्णांना, खरं तर आमच्यासारखे रुग्ण सुद्धा जिल्हा रुग्णालयातच बरे होऊन या ठिकाणी गेले आणि त्यामुळे अशा माणसांना आपल्याला सांभाळलंय आणि अशा माणसाच्या पाठीशी आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे. आज खरं तर गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकारने अनेक गोष्टीमध्ये खरं तर आपल्याला सांगितले, प्रत्येक आज टीव्हीवर जाहिरात दिली, 2 कोटी लोकांना आम्ही घरं दिली. खरं तर किती लोकांना घरं झाली? आज अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच या ठिकाणी आहेत. या वर्षी आपल्या गावामध्ये 2 घरं सुद्धा जाणं मुश्किल या ठिकाणी झालं, परंतु 2 घरं झाली तरी या ठिकाणी एवढ्या वर्षात अनेक घरं प्रत्येक गावामध्ये झाली. मग त्या योजनेचं नाव होतं इंदिरा आवास योजना म्हणून, आता त्याचं नाव बदललंय, परंतु या इंदिरा आवास योजनेतनं अनेक घरं झालीत, पण कधी त्याचं कुटी मारली कोणी नाही. परंतु कालच अमरसेन आणि आम्ही नेरूरला गेलो होतो, तिथले ग्रामपंचायत सदस्य सगळे एकच घर मंजूर झालंय नेरूरमध्ये, आणि तिथले ग्रामपंचायत सदस्य, तिथले भाजपचे कार्यकर्ते, ज्याचं घर मंजूर झालंय तो खरं तर आमच्या सरपंचांनी ते कागदपत्र केले म्हणून ते घर मंजूर करून घेतले, ते शेखर गावडे तिथे बसले आहेत आणि त्या घराच्या खुटी मारायला ही भाजपची मंडळी आली. ते म्हणाले तुम्ही कशाला आलात, काय झालं? तर ते म्हणाले नाही, आम्हाला फोटो काढायचा आहे आणि तो मोदींना पाठवायचा आहे की मोदींमुळे हे घर झालं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे खरं तर आपला लाभ घेण्याचा प्रयत्न करतात. कुंभारवाडीमध्ये आम्ही कसालमध्ये गेलो होतो, पाटील साहेब, एका आमचाच कार्यकर्ता त्याला मुलगी झाली आणि लेक लाडकी योजना तर अनेक वर्षाची आहे, दुसरी मुलगी झाली तर त्याला 5,000 रुपये, आता मुदत वाढलेली आहे. त्याला भाजपच्या कार्यालयातनं फोन आला, तुम्हाला ते पैसे मिळालेत काय? होय म्हणाले. मुलगी कशी आहे? होय म्हणाली. आता हे पैसे आणि मुलगी तुम्हाला मोदींमुळे झाली असं त्यांनी सांगितलं. तेव्हा तो मात्र चिडला. तो म्हणाला, लग्न मी केलंय, बायको माझी आहे आणि पैसे मोदींमुळे कसे? आणि खरं तर म्हणजे लोकांना त्यांना प्रश्न विचारायला लागले आहे. आणि मोदीच्या नावावर यावेळी लोक इतकी त्रस्त झाली आहेत. डिझेल आज खरं तर शेतकऱ्यांना 2,000 रुपये किती शेतकऱ्यांना मिळत आहेत, परंतु आपण आपल्या गावापासून सुरुवात करूया. आपण जो पॉवर टिलर 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी दिवसाला 2-3 हजार रुपये मिळायचा, तो आता तासाला 400 रुपये त्याचे या ठिकाणी घेतात. जे आपल्याला पेट्रोल 70 रुपये मिळायचं ते आता 110 रुपये या ठिकाणी झालंय. जे आपल्याला खत 250-300 रुपये मिळायचं ते आता खत 1400 रुपये झालंय. या सगळ्यांचा विचार आपल्याला 7 तारखेला मतदान करण्याच्या आधी आपण केला पाहिजे. एवढंच थांबणार नाही तर आपण सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे की विनायक राऊतांच्या माध्यमातून काय कामं झाली. विनायक राऊतांनी या ठिकाणी आपल्या खासदारकीच्या 10 वर्षामध्ये कोणाला त्रास दिला का? कुठल्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं काय? कोणाच्या प्लांटवर दगडफेक केली की काय? की आपण बघितलं असाल की सुसंस्कृत खासदार म्हणून आता खरं तर इथले निलेश राणे ते सुसंस्कृत माझी दोन्ही मुलं म्हणून सांगतायत. महिन्या 2 महिन्यापूर्वी चिपळूणला सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी सुसंस्कृतपणा दाखवला. तो सुसंस्कृतपणा आपण सर्वांनी बघितला असेल. आणि निवडणुकीपुरते ही लोक काही आश्वासनं देतील किंवा सुसंस्कृत आणण्याचा वाव आणतील, परंतु ह्यांच्या नसानसामध्ये गुंडगिरी भरलेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना पुन्हा एकदा या जिल्ह्यापासून आपण हद्दपार केलं पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी रजा घेतो. आज बानगुडे पाटील साहेबांचे विचार ऐकायला या ठिकाणी आलेला आहात. खरं तर हा माणगाव खोरा आपला निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी अनेक वेळा हा बालेकिल्ला फोडण्याचा प्रयत्न झाला, परंतु तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी या विभागात अनेक आमदार दिले. खरं तर आम्हाला सुद्धा गेल्या शिवसेना फुटली त्यावेळी आम्हाला सुद्धा अनेक आमिष होती, आम्हाला सुद्धा मंत्रिपदाची आमिष होती, परंतु आम्ही एकच ठरवलं की ज्या सर्वसामान्य लोकांनी आमच्याकडे 1 रुपया न घेता मला आमदार केलं, खासदार साहेबांना खासदार केलं, आणि त्या लोकांचं कधीही या ठिकाणी अपेक्षाभंग करायचं नाही, त्या लोकांशी निष्ठावंत राहायचं आणि त्या लोकांशी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या रक्तापर्यंत या ठिकाणी आम्ही निष्ठावंत या ठिकाणी राहू असं या ठिकाणी आवाहन या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा माणगाव खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा झंझावत या ठिकाणी असाच यापुढच्या काळात सुद्धा राहील असा विश्वास या ठिकाणी करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.